नमस्कार, Midas touch international pre school आणि महाराष्ट्रातल्या तमाम प्ले ग्रुप पासून पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हा एक विशेष व्हिडिओ आहे. या व्हिडिओची कल्पना जी आहे ना, ते आम्हाला एका बच्चूमुळे सुचली. त्या बच्चूला जी पोळी भाजी दिली होती ना, त्या पोळी भाजीसोबत काही ड्रायफ्रुट्स दिले होते आणि ड्रायफ्रुट्स तिने पूर्ण खाल्ले आणि पोळी भाजीला हातच लावला नाही. मी विचारलं, बच्चू ड्रायफ्रुट्स तर खाल्लेस, अतिशय आनंदाची गोष्ट आहे, मग पोळी भाजी नाही का बरं खाल्लीस? तर तिनं सांगितलं, बाबा तुला सांगू, ड्रायफ्रुट्स खाल्लं की डॉक्टर होतं. आणि माझ्या लक्षात आलं की लहानपणी एखादी कन्सेप्ट जर अशी डोक्यामध्ये जर भिनली ना, तर जन्मभरासाठी एक वेगळी कन्सेप्ट निर्माण होते. मग आपण अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट लेकरांच्या मनामध्ये रुजवूया ना. त्यांना सांगूया की बाळा, दूध जर पिलं ना तर आपण गोरे गोरे होतो, आणि चहा पिलं ना आपण काळे पडतो, कॉफी पिलं ना तर अजून काळे पडतो. त्यामुळं कॉफी आणि चहा प्यायचा नाही, आपण छान दूध पिऊया आणि गोरे होऊया. मग जर भाज्या सांगायच्या असतील तर त्याचे व्हिटॅमिन मध्ये अडकू नका. त्यांना सांगूया आपण की जर हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या की आपण डॉक्टर होऊ शकतो, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या की आपण इंजिनियर होऊ शकतो. तुमच्या बच्चूला काय व्हायचं आहे हे बघा, त्याची काय इच्छा तुम्ही रुजवली आहे ती बघा आणि त्याच्यानुसार सांगायला सुरुवात करा. त्यांना सांगायला सुरुवात करूया की बाळा, गाजर आणि जर काकडीची कोशिंबीर खाल्ली, बीट त्याच्यामध्ये मिक्स केलं किंवा बीटाची वेगळी कोशिंबीर खाल्ली तर आपले गाल असे लाल लाल होतात, आपण खूप गोरे गोरे होतो. आणि ड्रायफ्रुट्स खाल्लं की आपली बुद्धी खूप चालते, मग आपण हुशार होतो. आणि त्याला सांगूया की बाळा, हे सगळं खाल्ल्याबरोबर पोळी भाजी पण खाणं गरजेचं आहे, कारण पोळी भाजी खाल्ल्याशिवाय आपण स्ट्रॉंग होऊ शकत नाही. आणि तुला स्ट्रॉंग व्हायचंय ना, खूप ताकदवान व्हायचंय, मग चला पोळी भाजी खाऊया. म्हणजे प्रत्येक आहारासोबत एक काहीतरी कारण आपण त्याला जोडूया. या एकाच व्हिडिओमध्ये सगळ्याच प्रकारचे आहार जोडणं मुश्किल आहे, पण प्रयत्न करूया की जास्तीत जास्त प्रमाणात लेकरांना कशा पद्धतीने या गोष्टी आवडतील. एकदम तव्यावरची गरम गरम भाकरी असेल, त्यातली अर्धीच भाकरी घ्या, चतकोर भाकरी घ्या, त्याच्यावर भरभरून तूप किंवा लोणी लावा, थोडंसं नाजूक असं मीठ आणि साखरेची पेरणी करा आणि त्यांना सांगा, बच्चू हे ना भगवान श्रीकृष्ण खायचे असं.
हा, मग भगवान श्रीकृष्णासारखं मोठं व्हायचंय तर आपल्याला लोणी, तूप, दूध खाल्लं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण या गोष्टी आपल्या आपल्या पद्धतीनं जोडायला सुरुवात करूया. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजासारखं तुला मोठं व्हायचंय तर बाळा, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आईचं खूप ऐकायचे आणि आईनी त्यांना खायला दिलं ना, मग ते लगेच खायचे आईसोबत. अशा पद्धतीनं आपण या महात्म्यांशी, या परमेश्वरी तत्वाशी आपण आपल्या बच्चूच्या दररोजच्या गोष्टी जोडूया. बाळा, रात्री उशिरापर्यंत ना भूत जागत असतात, रात्री उशिरापर्यंत ना देव नाही जागत असं म्हणूया आपण. आणि जे देव असतात, जे चांगले असतात ते लवकर झोपतात, पहाटे लवकर उठतात, असं आपण सांगायला सुरुवात करूया. बघा, काहीतरी चेंज करायला सुरुवात करूया, नाही तर आपल्या जीवनात अशा प्रकारचे चेंजेस होणार नाहीयेत. म्हणून लहानपणापासूनच आपण बच्चूला सांगायला सुरुवात करूया. हे कदाचित खोटं वाटेल, पण मी तुम्हाला सांगतो, हे खोटं सांगण्याचं पाप तुम्हाला बिलकुल लागणार नाहीये. हे खाल्ल्यानंतर डॉक्टर होतं असं तुम्ही म्हणल्यावर काही जण माझ्या व्हिडिओवर ताशेरे ओढायला सुरुवात करतील की असं खोटं बच्चूंना सांगायचं नसतं. पण मी सांगतो तुम्हाला, जर बच्चूच्या हिताचं काही सांगायचं असेल आणि त्यासाठी खोटं बोलावं लागलं, आईला पाप लागत नाही. त्यामुळे चिंता करू नका. आणि हा व्हिडिओ काही मी सायंटिफिकली बनवत नाहीये, केवळ आपल्या बच्चूमध्ये काही चांगल्या सुधारणांसाठी बनवतोय. त्यामुळं कृपया अशा पद्धतीनं ऐकणाऱ्यांना जरा दूर ठेवा आणि आपल्या बच्चूमध्ये चांगल्या सवयी रुजवण्यासाठी या थोड्याशा आध्यात्मिक टिप्स जरूर जरूर वापरा. पुन्हा एकदा Midas touch international pre school दररोज आठ वाजता एक उत्तम व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मला खात्री आहे तुम्ही बघता आहात, लाईक करता आहात, सबस्क्राईब करता आहात आणि आपल्या जवळच्या सगळ्यांना पाठवता आहात. नमस्कार.